नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आधीच कटिंग केलेली आहे, तर ह्याची कटिंग आहे ती कशी करायची ते बघा. ह्या पद्धतीने मी सहा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जी काय बाहीची उंची आहे ती टाकून घ्यायची. बाहीची उंची आहे दहा अधिक एक इंच म्हणजे अकरा इंच. तर हा जो कपडा काट आहे, काट जो आहे तो आपल्याला एक्स्ट्रा काढून घ्यायचा आहे. ते काट आहे तो मी सहा इंचाचा काढून घेतलेला आहे आणि बाही ही सहा इंच आणि अजून आपल्याला दीड इंच जे आहे ते मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे जो पफ आहे तो एकदम छान येतो. आणि अशा पद्धतीने सहा इंचावर रेष ओढून आणि जो काही आपला बाहीची घडी घ्यायची आहे आणि मग आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे ती तीन इंच अशा पद्धतीने. आणि मग आपल्या बाहीला आपल्याला व्यवस्थित शेप आहे तो हे बघा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा. हा जो खोल शेप आहे आणि बाहेरील आतील शेप आहे कट करायचा नाही, दोन्ही शेप आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. खालूनही आपली बाही एकसारखी आहे का ती बघून घ्यायची. आता आपले काट आहेत तर आपल्याला काट जितके आपले काट आहेत तितके आपल्याला काटासाठी एक अस्तरची पट्टी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर सहाचे काट आहे तर मी साडेसहा इंचावर काट आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि साडे अकरा इंचाची घडी टाकलेली आहे. अशा पद्धतीने सरळ रेष मारून घेतली आणि कटिंगही करून घेतली आपण. आता हे काट आहे ते आपण एक साईडला ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बाही स्टिच करायची आहे, ती आपल्याला कशा पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने ही बाहीचं अस्तर आहे ते टाकून घ्यायचं आणि सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. सरळ टीप आपली मारून झाल्यानंतर जे काही आपलं एक्स्ट्राचं कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आणि दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन झाल्यानंतरून वरतून एक आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची. तर ही जी बाहीची कटिंग आणि स्टिचिंग आहे ती खूप सोप्या पद्धतीने आहे. व्हिडिओ तुम्ही जो आहे हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही जी सोपी पद्धत आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर अशा पद्धतीने सरळ आहे ती टीप व्यवस्थित मारून घ्यायची आणि कडेकडेने आहे आपल्याला बाहीला अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि ते आपण कडेकडेने व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे.
तर अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो आपण एक्स्ट्राचा कटिंग करून टाकणार आहोत. तर आपण एकसारखंच खोल आणि खोल बाजू आणि मोठी बाजू आहे आपल्या बाहीची, ती आपण कटिंग केलेली नाही. हे दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या दोन्ही साईडनी सारख्याच आहेत. आपण खोल बाजू कट नाही करायची. य-, ज्यावेळेस आपल्याला पफ बाही शिवायची आहे त्यावेळेस आपण खोल बाजू कट नाही करायची. आणि इथं ह्या ज्या सहा इंच जे कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथं खुणा करून घ्यायच्या आणि मग आपल्याला आपले जे फ्रील आहेत ते आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पाहू शकताय बघा, ह्या पद्धतीने आहे. एकसारख्या फ्रील आहेत त्या कमी जास्त नाही झाल्या पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. म्हणजे प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित पडणार आहे आणि आपल्या बाहीला फिनिशिंग वगैरे एकदम छान येणार आहे. तर ह्या पद्धतीने ह्या ज्या आहेत आपण प्लेट्स आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आता वरच्या साईडने आपल्याला कशा टाकायच्या आहेत प्लेट्स हे बघा, आपण ह्या साईडने दुमडलेला आहे म्हणजे ही साईड आहे ती आपल्या साईडला आली पाहिजे, म्हणजे विरुद्ध बाजूने आपल्याला ज्या आहेत वरच्या प्लेट आहेत त्या घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला प-, पफ बाहीचा जो फुगा आहे ज्यावेळेस आप-, ब्लाऊज आपण घालू त्यावेळेस आपला पफ आहे तो व्यवस्थित आहे तो फुलून दिसल आणि ज्या प्लेट्स आहेत त्या एकसारख्या दिसतील. तर अशा पद्धतीने ह्या ज्या आहेत आपल्या संपूर्ण प्लेट्स आहेत त्या टाकून झालेल्या आहेत, बघू शकता हे बघा. अशा पद्धतीने हा जो प्लेट्स आहेत त्या येणार आहेत. आता आपल्याला काट आहे तो कट करायचा आहे आणि जेवढा काट आहे आपला तेवढंच अस्तर आपलं अस्तर आहे थोडंसं एक्स्ट्रा कट झालेलं होतं ते आपण कटिंग करून टाकू. काट आहे आपण तेवढंच अस्तर घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही काट आहे ते वेगवेगळे करून घ्यायचे आणि जसे आपण बाही जोडलेली आहे तसेच आपल्याला काटालाही याच पद्धतीने सरळ आहे दोन्ही साईडनी टिपा आहेत त्या दोन्ही दोन्ही साईडनी मारून घ्यायच्या. दुसऱ्या साईडनंही आपल्याला लगेचच आहे ती टीप आहे ती मारून घ्यायची आहे. आणि आपला काट एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आणि जो काट आहे तो आपला उलटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मग आपल्याला त्याच्यावरून दाब टीप आहे ती देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला दाब टिपा आहेत त्या व्यवस्थित टाकून घ्यायच्या. तर आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपल्या ज्या आपण ज्या वेळेस टिपा मारतो तर अस्तर आहे ते आपलं बाहेर आलं नाही पाहिजे, एकसारखी टीप आली पाहिजे आपल्या बाहीला, काटाला. तर ह्या पद्धतीने आपले काठ आहेत ते जोडून झालेले आहेत. आता आपण ज्या आपण आपल्या बाहीला ज्या प्लेट्स घेतलेल्या आहेत त्या आपल्याला आपल्या काटावरती ठेवून घ्यायच्या आहे. म्हणजे आपले कुठपर्यंत प्लेट्स आहेत ते व्यवस्थित येणार आहे. हे बघा, जिथून आपलं बाहीची आपण मुद्दामून जे आहे बाहीला कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवला होता, पण परफेक्ट आपलं काठ आहे त्या आपण जी बाही कट केलेली आहे त्याच्यामध्ये एकदम परफेक्ट बसलेला आहे. आणि अशा पद्धतीने वरून आपल्याला सरळ टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. तर अतिशय सोप्या पद्धतीने ह्याची कटिंग आणि स्टिचिंग आहे. तर कितीही नवीन शिकणारी मैत्रीण असू द्या, तिलाही व्यव म्हणजे सहज समजेलही आणि व्यवस्थित त्यांनाही शिवता येईल. तर त्यांनी फक्त व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे न स्किप करता हा जर व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला तर तुमचीसुद्धा बाही ह्याच पद्धतीने येणार आहे. तर ही जी बाही आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्की सांगा ह्या जी बाहीचा जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे, कटिंगचा आहे, तो तुम्हाला कसा वाटला. आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्या ज्या पण नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ जातील. तर बघू शकता आपली बाही ज्यावेळेस स्टिच होती त्यावेळेस हा फुगा आहे तो अशा पद्धतीने येणार आहे. श्री स्वामी समर्थ.